सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. गाईची जी लहान वासरं असतात त्यांची जी चामडी असते ती नाजूक स्वरूपाची असते. कधी कधी आपण मोवरखी त्यांना घालतो तर ते थोडी नटखटी असल्यामुळे त्यांना अनेक प्रकारच्या जखमा या ठिकाणी होत असतात. हे बघा, या ठिकाणी हळद घेऊन या जखमेवर या ठिकाणी लावल्यानंतर आराम या ठिकाणी वासराला पडत असतो व जे पाणी असतं जखमीमधील वाहणारं ते सुद्धा कमी कमी होत जातं. त्याचबरोबर ज्या माश्या असतात त्या माशासुद्धा बसणं या ठिकाणी कमी होऊन जाऊन जखम भरून येण्यास मदत या ठिकाणी होत असते. म्हणून आपण ज्या जखमा असतात त्या जखमांची योग्यरित्या योग्य वेळेवर काळजी जर घेतली तर जखमा ह्या वेळेवर बऱ्या होऊन आपल्याला या ठिकाणी फायदा होत असतो. हा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.